महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजकोट किल्ल्यावरील निकृष्ट अशा पुतळ्याचे बांधकाम करणाऱ्या दोषी कंपनी व ठेकेदार यांच्यावर कार्यवाही करून त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावे, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट शिरपूर तालुक्याच्या वतीने नायब तहसीलदार पेढारकर यांना देण्यात आले असून यावेळी शिरपूर तालुका अध्यक्ष बाळकृष्ण पाटील, मंगेशराव पाटील, शहराध्यक्ष हिरालाल कोळी, कार्याध्यक्ष जितेंद्र बोरसे, भूषण भदाणे, अजित शेख, युवराज राजपूत, सुधीर चव्हाण, गणेश देवरे, शांतीलाल कोळी उपस्थित होते.
आज रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिरपूर तालुका यांच्या वतीने राजकोट किल्ल्यावर जे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं निकृष्ट काम झालेलं होतं, त्याविषयी तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात येत आहे. निवेदन दिले आणि ते जे कंपनीला ही निविदा दिलेली, त्या कंपनीला काळ्या यादीत टाकून त्या कर्मचाऱ्यांवर,
दोषींवर,
अधिकाऱ्यांवर, जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
या संदर्भात
या संदर्भात तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलं.